नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांनी त्यांच्या मुलांसाठी करावे हे एक व्रत. हे व्रत खूप चमत्कारी व्रत आहे. हे व्रत तुमच्या इच्छा पूर्ण करणारे व्रत आहे. हे व्रत तुमच्या मुलांसाठी खूप लाभदायक आहे. हे व्रत तुम्ही केले तर तुमच्या मुलांची प्रगती होईल, त्यांचे आरोग्य चांगले राहील, त्यांच्यावर कोणतेही संकट येणार नाही, समस्या येणार नाही, त्यांच्या अभ्यासात लक्ष लागेल, त्यांची दिवसेगणिक प्रगती होईल. म्हणून मित्रांनो, महिलांनी, खास करून महिलांनीच आपल्या मुलांसाठी हे व्रत करावे. घरातली महिला ही घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक काम, प्रत्येक व्रत घराच्या सगळ्यांसाठी लाभदायक असते आणि खास करून त्यांच्या मुलांसाठी जर त्यांनी हे व्रत केले तर ते अधिकच लाभदायक असते आणि मुलांना याचा फायदा देखील होतो. आता हे व्रत कोणते आहे तर मित्रांनो, दर महिन्याला एकादशी येते. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी किंवा एक दिवसानंतर प्रदोष येते. हे प्रदोष व्रत महिलांनी करायचे आहे. साधे सरळ व्रत असते. दिवसभर उपवास करायचा, रात्री उपवास सोडायचा. तुम्ही दिवसभर फक्त फळं खाऊ शकतात, म्हणजे तिखट किंवा मिठाचे तुम्हाला खायचे नाहीये. तिखटसुद्धा खाऊ नका आणि मिठाचे सुद्धा खाऊ नका. तुम्ही फक्त फळं खा किंवा तुम्ही चहा पिऊ शकता, ज्यूस पिऊ शकतात. आणि संध्याकाळी स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवून तुम्ही तो नैवेद्य स्वतः खाऊ शकतात, म्हणजे संध्याकाळी उपवास सोडू शकतात. साधे सरळ व्रत आहे. सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे करून देवांचे नमस्कार करून तुम्ही उपवासाला सुरुवात करावी. दिवसभर फळं खाऊ शकतात आणि संध्याकाळी देवपूजा केल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकतात. असंच तुम्ही दर प्रदोषला व्रत करा. याचा संपूर्ण लाभ तुमच्याच मुलांना होईल. तर नक्की महिलांनी हे व्रत नक्की करावे. आणि कॅलेंडरमध्ये दिलेलं असते की प्रदोष केव्हा आहे. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी किंवा एक दिवसानंतर प्रदोष असते, तर तुम्ही प्रदोष नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.